एवढे लसणाचे आयते आहे.
माझे तर झाले तीन चार खाऊन.
खा ना, आवडते का तुला? घे ना.
मी तो पूर्ण खाऊन टाकेल, तुमच्यासाठी ठेवतो.
हम्म.
तुम्ही पण बनवा, बेस्ट बनते एकदम बेस्ट.
रोजच्या नाश्त्याला काय बनवायचं किंवा रात्रीला काय बनवायचं हा दोन्ही प्रश्न आपल्याला पडतो. म्हणून आज मी असा झटपट होणारा असा रात्रीचा स्वयंपाक करून दाखवणार आहे. तिथे वरण भाताचा कोण मी करणार नाही, फक्त मला इथे ओल्या लसणाचे आयते करून दाखवणार आहे. आणि पोटभरीचा नाश्ता आहे किंवा पोटभरीचं जेवण पण आहे आणि झटपट होते, काही जास्त वेळ लागत नाही आणि खूप सुंदर लागते खायला. आता इथे मी हिरवा लसूण घेतलेला आहे आणि त्याला काय करायचं आपल्याला स्वच्छ असं पाण्याने सुरुवातीला धुवून काढायचं आहे आणि त्याचे जे वरचे असतात ना ते थोडेसे तोडून घ्यायचे आणि जर मागचे शेंडे जर बेकार असेल तर ते सुद्धा आपल्याला तोडून घ्यायचं आहे. आणि सगळं लसूण आपल्याला काय करायचं आहे, छोटे असे पीसेस करून घ्यायचे आपल्याला. बघा मी दाखवते त्या पद्धतीने आपल्याला छोटे छोटे पीसेस तुम्ही चाकूने सुद्धा करू शकता, पावशीने सुद्धा करू शकता, पण मी कैचीने केलेले आहे. आणि नंतर काय करायचं, मिक्सरच्या पॉटमध्ये आपल्याला टाकायचं आहे. थोडं आपल्याला पाणी टाकायचं. पाणी टाकलं ना तरच लवकर गरकन असं फिरेल आणि पेस्टसुद्धा छान होईल, म्हणून थोडंसं पाणी टाकायचं आपल्याला आणि त्याची पेस्ट करून घ्यायची. बघा अशा पद्धतीची छान मस्त अशी हिरवी कंच अशी पेस्ट झालेली आहे. आता एका बाउलमध्ये आपल्याला काय घ्यायचं आहे, पण मी कढईमध्ये घेतलेलं आहे, तुम्ही एखाद्या भांड्यामध्ये सुद्धा भिजू शकता. इथे तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. आता तांदळाचं पीठ आवश्यकतेनुसार घ्यायचं, दोन वाटी तीन वाटी, आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा बेसन टाकायचं आहे. जर तांदळाचं पीठ तुम्ही जास्त घ्याल तर बेसन थोडंसं जास्त घ्यायचं आहे बाइंडिंग येण्यासाठी आपल्याला. आणि नंतर त्यामध्ये आपल्याला पेस्ट टाकायची आहे. चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये मी फक्त दोन ते तीन चमच आपल्याला दही टाकायचं आहे. आता तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही दही टाकू शकता किंवा नाही आवडत असेल तर नाही टाकलं तरी चालेल. नुसत्या लसणाचेच आयते खूप छान होतात. आणि थोडंसं मीठ कमी वाटलं म्हणून मी थोडं परत मीठ टाकलेलं आहे. आणि आपल्याला पाणी टाकून आपल्याला मस्त असं भिजून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये आपल्याला तीन चमचे आपल्याला तीळ घ्यायची आहे आणि निर्लेकचा तवा आपल्याला मस्त गरम करून घ्यायचा आहे आणि नंतर तेल आणि पाण्याने आपल्याला मस्त छान पुसून घ्यायचं आहे आणि त्यावर आपल्याला हे बॅटर टाकायचं आहे. तुम्ही जाडसर टाकू शकता, पातळसुद्धा टाकू शकता, जसं आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही टाकू शकता. आता थोडंसं त्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे किंवा झाकण नाही ठेवलं तरी पण हे आयते खूप छान होतात, परंतु झाकण ठेवलं तर वाफ लवकर येते. आणि वरची साईड झाली की मग काय करायचं, तेल टाकायचं आणि छान मस्त परतून घ्यायचं.
आता इथे तुम्ही छान मस्त कुरकुरीत असे करू शकता. आता अशाच पद्धतीने मी आता बाकीचे सुद्धा आयते असे करून घेणार आहे. आणि या आयत्यासोबत आपल्याला काही नाही, नुसते जरी खाल्ले ना तरी खूप छान लागतात आणि मस्त testy होतात. थोडेसे तुम्ही क्रिस्पीसुद्धा करू शकता. जर तव्यावर जास्त वेळ ठेवलं ना तर क्रिस्पीसुद्धा करू शकता. इकडे मी लसणाचे आयते करत आहे आणि मुलाला इतकी भूक लागली होती, मस्त त्यांनी येता जाता एक एक मस्त खाल्ले, गरम गरम खाल्ले, खूप छान.
पण बनवा, बेस्ट बनते एकदम बेस्ट. सबस्क्राईब.
लसणाचे हे आयते नक्की एक वेळा करून बघा, खूप छान होते, खूप सुंदर लागते. आणि आजचा वेळ तुम्हाला आवडला असेल जास्तीत जास्त शेअर करा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद. चला अशाच एका व्हिडिओसोबत परत आपण भेटू.